महाराष्ट्रात गहू पिकाची लागवड बारा ते साडेतेरा लाख हेक्टर क्षेत्रावर केली जाते. पंधरा डिसेंबरनंतर केलेल्या गव्हाच्या लागवडीला दर आठवड्याला प्रति क्विंटल दोन क्विंटलनं उत्पादन कमी मिळतं. त्यामुळे ठरवून दिलेल्या तारखांना गव्हाची लागवड करावी. हिवाळा सुरू झाला की गहू या पिकाच्या लागवडीची लगबग सुरू होते. महाराष्ट्रात दरवर्षी बारा ते साडेतेरा लाख हेक्टरवर गहू पिकाची लागवड केली जाते. गहू या पिकाला जितकी थंडी मिळेल तितके पिकाचे उत्पादन जास्त येत असल्यानं शेतकऱ्यांनी ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसारच लागवड केल्यास शेतकऱ्यांच्या चांगल्या कष्टाला फळ मिळते. त्यामुळे आपण वेळेवर गहू पिकाची लागवड पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान केली पाहिजे. यासाठी गव्हाच्या फुले समाधान, डर डुर्म किंवा बन्सीमध्ये एन आय डी डब्ल्यू अकरा एकोणपन्नास ही जात निवडली पाहिजे. तर लेट गहू पिकाची लागवड पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंतच करावी. यासाठी फुले समाधान, एन आय ए डब्ल्यू, फुले अनुराग चाळीस अठ्ठावीस ही जात निवडली पाहिजे. मात्र यानंतर गहू पिकाची लागवड केली तर दर आठवडा लेट लागवडीमागे दोन क्विंटल असे एकरी उत्पादन कमी मिळत असल्याचे निफाड तालुक्यातील कुंदेवाडी येथील गहू संशोधन केंद्राचे गहू विशेषज्ञ भालचंद्र म्हस्के सांगत आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, गहू पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बारा लाख ते साडेबारा लाख किंवा तेरा लाखापर्यंतसुद्धा लागवड असते आणि ती जास्त ड्रिफ्ट होत नाही आपल्याकडं, कारण त्यासाठी आपण जो शिफारस केलेली आहे या शिफारसीप्रमाणे आपण पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर ही वेळेवर पेरणीसाठी आपण तारखांची शिफारस केलेली आहे आणि त्यानंतर मग पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत आपण लेटसाठी आपण शिफारस करतो किंवा लेट लागवडीसाठी शिफारस करतो आणि त्याप्रमाणे आपल्याकडे ज्या जा जाती आहेत त्या जाती आपण दिलेल्या आहेत. जर आपल्याला वेळेवर पेरणी करायची असेल तर फुले समाधान असेल, नंतर ड्युरममध्ये किंवा बन्सीमध्ये आपण अकरा एकोणपन्नाससारखी जात असेल तर या N I N I D W अकरा एकोणपन्नास अशा जाती आपण निवडल्या पाहिजेत. आणि लेटसाठी फुले समाधान ही जात आपण शिफारशीत केलेली आहे, कारण ही जात वेळेवर पेरणी आणि लेटसाठी किंवा उशिरा पेरणीसाठी सुद्धा चांगली आहे. आणि मागच्याच वर्षी जी रिलीज झालेली आहे ती फुले अनुराग म्हणजे एन आय ए डब्ल्यू चाळीस अठ्ठावीस ही जात आपण उशिरा पेरणी म्हणजे पंधरा नोव्हेंबरपर्यंत आणि कमी पाण्यावर येणारी म्हणजे दोन ते तीन पाण्यावर येणारी अशी जात आपण विकसित केलेली आहे. या जातींचा जर आपण वापर केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला गव्हाची लागवड आणि गव्हाचं उत्पन्न मिळू शकतं. खूप जास्त आपण लेट करायचे असेल तर प पंधरा डिसेंबरनंतर जास्तीत जास्त एक आठवडा म्हणजे तेवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत आपण लागवड करू शकतो. यासाठी जी उशिरा येणारी जात आहे ती फुले समाधान ही जात जर आपण निवडली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला याचं उत्पन्न मिळू शकतं. आणि त्यानंतरही जर आपण लागवड केली तर साधारणपणे दोन क्विंटल प्रति आठवडा अशा प्रमाणात आपल्याला उत्पन्नात घट येईल या हिशोबाने आपण पेरणी करावी, म्हणजे आपल्याला जे उत्पन्न आहे ते अपेक्षित उत्पन्नामधून ते दोन दोन क्विंटल आपल्याला प्र प्रति आठवडा कमी कमी मिळत जाईल. कारण काय होतं, त्याच्यानंतर तापमानात वाढ होते आणि तापमानात वाढ झाली की मग थंडी कमी पडते आणि थंडी कमी मिळाली तर मग गव्हाचं उत्पन्न त्या मानाने कमी होतं. कारण गव्हाचे जे फुटवे आहेत हे थंडीवर अवलंबून असतात. कारण बरेच शेतकरी विचारतात की गव्हाच्या फुटवे वाढण्यासाठी काय करावं, तर गव्हाचे फुटवे हे औषधावर नाही तर थंडीवर अवलंबून असतात. जेवढी जास्त थंडी तेवढी जास्त फुटवे मिळतात. त्यामुळं जर वेळेवर पेरणी केली तर व्यवस्थित थंडी मिळून त्यांची फुटव्यांची संख्या आपल्याला मेंटेन करून उत्पन्नात वाढ मिळू शकते. हे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद.
ॲडव्होकेट माननीय श्री माणिकराव कोकाटे यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुजित गुंजाळ, रयत शिक्षण संस्था सदस्य सातारा, ललित दरेकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव.